आपल्या अपयशाचं सगळ्यात मोठं कारण बऱ्याचदा फक्त आणि फक्त आपण स्वतः असतो. तुम्ही म्हणाल असं कसं काय, प्रत्येकजण तर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करतो, कोणाला वाटत असेल की मी अपयशी व्हावं आणि कोण यासाठी प्रयत्न करत असेल? आपण त्यासाठी प्रयत्न करत नसतो, पण आपल्या अपयशाची सुरुवात तेव्हा होते जेव्हा आपण हा विचार सगळ्यात पहिल्यांदा करतो, हे मला जमेल का, मी हे करूच शकणार नाही, माझ्याच्याने होणार नाही, माझ्याकडे तेवढी कॅपॅसिटीच नाही आहे, माझी ती क्षमता नाही आहे, किंवा मी या सगळ्या गोष्टींसाठी बनलेलोच नाही आहे. ज्यावेळेला आपण स्वतःवरती डाऊट घ्यायला लागतो ना, त्यावेळेलाच आपल्या अपयशाची सुरुवात झालेली असते. आणि म्हणूनच Self Doubt किंवा ओव्हर थिंकिंगवरती आपण ओव्हरकम करणं फार जास्त गरजेचं असतं. आणि आजचा हा व्हिडिओ Self Doubt जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही त्याच्यावरती कसं ओव्हरकम कराल हेच तुम्हाला शिकवून जाईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर Self Doubt म्हणजे नेमकं काय असतं? बऱ्याचदा आपण असा विचार करत असतो की एखादी गोष्ट माझ्याच्याने होणारच नाही. बऱ्याचदा आपण स्वतःच्याच क्षमतांवरती इतका जास्त डाऊट घेतो की अगदी आपली कॅपॅसिटी असेल, आपण ती गोष्ट करू शकत असू, अगदी उत्तमरित्या जरी करू शकत असू तरीसुद्धा आपण आपला 100% देऊ शकत नाही किंवा आपण ते देत नाही. कारण आपल्यासमोर एक खूप मोठा क्वेश्चन मार्क असतो किंवा आपल्या डोक्यात एक फार मोठी शंका असते की हे मला कसं काही जमेल. आणि याच्या पाठीमागची जी कारणं असतात ती शोधून जर आपण त्याच्यावरती काम केलं तर डेफिनेटली आपण सेल्फ डाऊटला ओव्हरकम करू शकतो आणि आपल्या लाईफमध्ये बऱ्याच गोष्टी अचीव करू शकतो. सो याची सुरुवात आपल्याला ज्या गोष्टीपासून करायची ती सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण बऱ्याचदा छोट्या छोट्या गोष्टींना फार मोठं बनवतो आणि त्या गोष्टींवरती आपण इतका जास्त विचार करत बसतो ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होत जातो आणि त्याच्यामुळे आपण स्वतःवरती जास्त डाऊट घेतो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या दिवशी जर तुमच्यासोबत एखादी वाईट घटना घडली तर आपण असा विचार करतो की आजचा दिवस इतका खराब होता की एकही गोष्ट माझ्यासोबत चांगली घडली नाही. ॲक्च्युली एखादी किंवा 2-3 गोष्टी अशा घडलेल्या असतात ज्या आपल्यासाठी त्रासदायक असतात, पण त्या 2-3 गोष्टींना आपण इतका जास्त इम्पॉर्टन्स देतो की त्याच्यामुळे खरंच एखादी चांगली गोष्ट जर घडली असेल तर ती गोष्ट आपण विसरून जातो. अशा छोट्या छोट्या गोष्टींना आपण मोठं बनवतो. किंवा बऱ्याचदा तुमचा एखाद्या व्यक्तीशी वाद झाला तर आपण त्या वादाबद्दल इतका जास्त विचार करतो आणि मग परत ती व्यक्ती त्या वादाबद्दल म्हणजे आपण जो काही वाद घातलाय किंवा जे काही झालं त्याच्यामध्ये ती व्यक्ती काय विचार करत असेल, ज्या गोष्टी बऱ्याचदा अस्तित्वात नसतात ना त्या गोष्टींना आपण डोक्यात घेऊन बसतो आणि मग कुठेतरी आपल्याला स्वतःवरती डाऊट यायला लागतो. आणि म्हणूनच कुठल्याही गोष्टीला मोठं बनवण्यापूर्वी ती गोष्ट खरंच तितकी महत्त्वाची आहे का हे जाणून घ्या. जसं मी तुम्हाला उदाहरण दिलं की बऱ्याचदा आपल्याला दिवस खराब गेला तर आपण म्हणतो इतका खराब गेला की एकही गोष्ट चांगली झाली नाही, तर त्यावेळेला स्वतःसोबतच बोला आणि स्वतःलाच हा प्रश्न विचारा की खरंच एकही गोष्ट चांगली झाली नाही का.
जी गोष्ट चांगली झाली असेल ती आठवण्याचा प्रयत्न करा. डेफिनेटली तुम्हाला एखादी तरी गोष्ट आठवेल जी त्या दिवशी चांगली झालेली असेल. आणि मग ज्यावेळेला तुम्हाला या इम्पॉर्टन्स नसणाऱ्या गोष्टींना, ज्या छोट्या गोष्टी आहेत त्यांना छोटंच ठेवता येईल, त्यावेळेला ॲटोमॅटिकली तुमच्या Self Doubt घेण्याची जी काही सवय आहे ती कमी व्हायला लागेल. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे सेल्फ टॉक किंवा ॲफर्मेशन्स. स्वतःसोबत बोलताना नेहमी पॉझिटिव्ह गोष्टी बोला. दिवसातला काही वेळ तरी स्वतःसाठी काढा, जिथे तुम्ही स्वतःला सांगाल की तुम्ही किती बेस्ट आहात, जिथे तुम्ही स्वतःला सांगाल की तुमच्याकडे किती प्रचंड शक्ती आहे ज्याने तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला हव्या असणाऱ्या गोष्टी मिळवू शकता. जसं की बऱ्याचदा असं होतं की आपण स्वतःला एखादी गोष्ट जरी आपण ती करू शकत असू तरीसुद्धा आपण स्वतःला इतक्या वेळा असं सांगतो की मला हे नाही जमणार की आपल्याला ती गोष्ट खरंच नाही जमत. आणि कधीकधी ती गोष्ट खरंच इतकी इझी असते. म्हणजे अगदी साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर एखाद्या नॉर्मल फॅमिलीमध्ये जन्मलेली एखादी छोटीशी मुलगी किंवा मुलगा असेल तर त्यांच्यासाठी ज्या पद्धतीने सर्कसमध्ये काम करणारे लोक असतात किंवा जे आपण रस्त्यावरती डोंबारी खेळ करणारे लोक पाहतो, ते लोक ज्या पद्धतीने त्यांच्या शरीराच्या म्हणजे वेगवेगळ्या कसरती करतात, त्यांच्या शरीराचा जो लवचिकपणा ते दाखवतात, त्या गोष्टी एखाद्या सर्वसामान्य फॅमिलीमध्ये जमलेल्या लहान मुलासाठी त्याच्या आईवडिलांना त्या गोष्टी अशक्य वाटतील. पण तोच मुलगा जर सर्कसमध्ये काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीच्या घरी जन्माला आला किंवा ती मुलगी किंवा डोंबारी खेळ करणाऱ्या फॅमिलीमध्ये जन्माला आला तर ते त्यांच्या मुलाला कधीच हे सांगणार नाहीत की हे इम्पॉसिबल आहे. ते सांगतील की आम्ही हे करतो आणि तुलाही ते जमेल. आणि ती मुलं जन्मल्यापासून त्या गोष्टी शिकत जातात. सो बऱ्याचदा असं होतं की आपण स्वतःला कधी हे सांगतच नाही की अरे हे पॉसिबल आहे, हे आपण करू शकू. आणि त्याच्यासाठी मग कधीतरी स्वतःसोबत बसून स्वतःशी बोलणं गरजेचं असतं, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स करणं गरजेचं असतं, सेल्फ टॉक करणं गरजेचं असतं. ज्यावेळेला पण आपल्याला असं वाटतं की मी काहीच कामाचा नाही आहे, माझ्याकडून काहीच होऊ शकणार नाही आहे, माझा जन्माला येऊनच काही फायदा नाही आहे, त्यावेळेला ते रिझन शोधा ज्याच्यासाठी आपण जन्माला आलेलो आहोत. ते रिझन शोधा ज्या रिझननी तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटायला लागेल आणि त्याच्यासाठी सेल्फ टॉक करा. तुम्ही ज्या पण गोष्टीमध्ये बेस्ट आहात, ज्या पण गोष्टीमध्ये तुम्हाला काहीतरी करायला जमते, ती गोष्ट स्वतःला आठवण करून द्या. डेफिनेटली तुम्ही सेल्फ डाऊटमधून बाहेर पडाल. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट येते ते म्हणजे स्वतःला बुलेट प्रूफ बनवा. म्हणजेच काय, एक नॉर्मली खूप वेळा तुम्ही ऐकलं असेल, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. आपण कितीतरी गोष्टी केवळ या कारणामुळे आपण करू शकत नाही किंवा या गोष्टीमुळे आपण अपयशी होतो किंवा या गोष्टीमुळे स्वतःवरती डाऊट घेतो की लोक काय म्हणतील. आपण एखादी गोष्ट ट्रायच करत नाही कारण आपल्याला प्रश्न असतो की लोक काय म्हणतील. लोकांचं काम असतं बोलणं. मी कालच 100 डे चॅलेंजमध्ये जेव्हा डिस्कशन घेतलं त्या डिस्कशनमध्ये मी एक मुद्दा सगळ्यांना सांगितला की जर तुम्ही फार मोठ्या घरात राहत असाल, श्रीमंत घरात राहत असाल तरीसुद्धा लोक म्हणतील की याला काय बापाचा पैसा आहे, उधळतोय. जर तुम्ही खूप गरीब असाल तर लोक असंही म्हणतील अरे रे फारच गरीब आहे, याच्याच्याने कधी मोठं घर बांधणं होणारच नाही. तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जगत असाल तर लोकांचं काम आहे ते बोलतच राहणार. याच्यासाठी तुम्हाला स्वतःला बुलेट प्रूफ बनवता आलं पाहिजे. आजूबाजूच्या लोकांच्या बोलण्याचा तुमच्यावरती परिणाम नाही झाला पाहिजे. ॲटलिस्ट तेव्हा तरी ज्यावेळेला तुम्ही तुमच्या लाईफमधलं ध्येय जे तुम्हाला अचीव करायचं त्याच्यासाठी प्रयत्न करत आहात, तुमची दिशा ठरलेली आहे, त्यावेळेला या निगेटिव्ह बोलणाऱ्या लोकांकडे कटाक्षाने दुर्लक्ष करा. एका कानाने ऐका आणि दुसऱ्या कानाने सोडून द्या. या गोष्टींचा तुमच्यावरती परिणाम झाला नाही पाहिजे. कारण बऱ्याचदा आपल्याला स्वतःला विश्वास असतो, पण ज्यावेळेला दुसरी एखादी व्यक्ती येऊन तुमच्यावरती डाऊट व्यक्त करते की अरे हे तुला जमणार नाही, त्यावेळेला आपल्या मनात शंका यायला लागते की हे मला खरंच जमणार नाही. सो जर Self Doubt येत असेल तर बऱ्याचदा रिझन हे सुद्धा असू शकतं की आजूबाजूचे लोक तुमच्याबद्दल काय बोलतात याच्यावरून तुम्ही आपण काय आहोत हे ठरवत असाल. त्यानंतर चौथा मुद्दा येतो तो म्हणजे पुश your boundaries. Naveen challenges घ्या, एखादी नवीन गोष्ट करण्याचा प्रयत्न करा, तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या. तुम्ही ज्यावेळेला नवीन गोष्ट करायला जाल किंवा नवीन गोष्ट एखादी कराल आणि ती गोष्ट करून तुम्ही सक्सेसफुल व्हाल, ती गोष्ट तुम्हाला जमेल, ॲटोमॅटिकली तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि हा तुमचा Self Doubt जो आहे तो कमी होईल. कारण तुम्हाला एक विश्वास येईल, अरे मी हे करू शकलो, जेव्हा की सुरुवात करताना मला माहिती नव्हतं की मला करायला जमेल की नाही. आणि ज्यावेळेला ते जमेल तर ॲटोमॅटिकली तुम्हाला हा विश्वास येईल की मी करू शकेन. आणि मग बाकीच्या ज्या स्टेप्स मी सांगितल्या की तुम्ही पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स करा किंवा मग तुम्ही बुलेट प्रूफ बना, या सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिकली घडत राहतील. त्याच्यासाठी स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या आणि स्वतःच्या बाउंड्रीज पुश करा. Then शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे कुठलीही गोष्ट घडल्यानंतर ज्यावेळेला तुम्हाला Self Doubt येतोय किंवा तुम्हाला ज्यावेळेला असं वाटतं की माझ्याच्याने होणार नाही किंवा तुम्ही कधीही अशा सिच्युएशनमध्ये अडकला असाल जिथे तुम्हाला खूप जास्त टेन्शन येते, तुम्हाला रडायला येते, तुम्हाला थकल्यासारखं वाटतंय, सोडून द्यावंसं वाटतंय, त्यावेळेला एक गोष्ट करायची की स्वतःला म्हणजे त्या गोष्टीचं टेन्शन घेऊन बसण्यापेक्षा मी या बाबतीत काय करू शकेन, what can I do about it, हा एक प्रश्न स्वतःला विचारायचा. जर मी काल पण बोलले डिस्कशनमध्ये की जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की या गोष्टीवरती टेन्शन घेऊन, या गोष्टीचा फार जास्त विचार करून, या गोष्टीसाठी रडत बसून माझ्या लाईफमधले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील किंवा त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन मिळेल, बिनधास्तपणे रडत बसा. बट ज्यावेळेला तुम्हाला माहिती की याच्यावरती टेन्शन घेऊन काहीच होणार नाही आहे, याच्यावरती रडत बसून काहीच होणार नाही आहे, त्यावेळेला हा विचार करायला लागा की ठीक आहे, एक गोष्ट झाली आहे, मी फेल झालो असेल किंवा माझ्या लाईफमध्ये दुसरी काहीतरी घटना घडली असेल, तर स्वतःला विचारा what can I do about it, आत्ता मी काय करू शकेन, माझ्या कंट्रोलमध्ये काय आहे, माझ्या हातात काय आहे.
ती गोष्ट फाइंड आउट करा आणि ती करायला लागा. सक्सेसफुल झाला ठीक, अपयशी जरी झाला तरी त्याच्यातून काही ना काहीतरी तुम्ही शिकाल. सो हे जास्त इम्पॉर्टंट आहे. सो ज्या 5 स्टेप मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत किंवा 5 टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत सेल्फ डाऊटवरती ओव्हरकम करण्यासाठी, तर नक्कीच तुम्हाला युजफुल वाटल्या असतील. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की सेल्फ डाऊटमधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला या 5पैकी कुठली टिप जी आहे ती फार बेस्ट वाटली किंवा ती जी तुम्ही अंमलात आणाल ते मला न विसरता कमेंटमध्ये सांगा. त्याशिवाय जर असेच काही डाऊट तुमच्या डोक्यात येत असतील किंवा स्वतःच्या जसं मी म्हणजे मी वर्सेस मी हा जो काही संघर्ष असतो की स्वतःसोबतच स्वतःचा संघर्ष एक सुरू असतो, अशा कुठल्या सिच्युएशनमधून जर तुम्ही फेस जात असाल किंवा फेस करत असाल अशी सिच्युएशन, तर डेफिनेटली मला कमेंटमध्ये सांगा. मी त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, कारण जे डिस्कशन सेशन मी सध्या 100 डेज चॅलेंजमध्ये घेते त्याच्यातून एक गोष्ट मी ऑब्झर्व केली की खूप सगळे वॉरियर्स आहेत ज्यांना लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, बट त्या डिस्कशन सेशन्समधून खूप जणांच्या लाईफमधले प्रॉब्लेम्स किंवा जो इमोशनल मेंटल संघर्ष त्यांचा सुरू आहे त्याच्यातून कुठेतरी त्यांना रिलीफ मिळतो आणि डेफिनेटली तो तुम्हालासुद्धा थोडाफार का होईना मिळेल. सो तुम्ही तुमचे डाऊट्स किंवा तुमचे प्रॉब्लेम्स किंवा ज्या सिच्युएशनला तुम्ही फेस करता आणि तुम्हाला वाटत असेल की याच्यातून बाहेर पडणं माझ्यासाठी कठीण आहे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. पुढचा व्हिडिओ मी तुमच्या कमेंटवरती 100% घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. बाकी प्रयत्न करत राहा, प्रयत्न करणाऱ्याला अपयश कधीच येत नाही. तुम्ही त्याच्यातून शिकत असता आणि जे शिकता त्याच्यातून नक्कीच तुम्ही यशस्वी होत असता. आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.